हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? तर आज मी घेऊन आलेला आहे एक मस्त शेतामध्ये, जिथे बघा किती छान प्रकारे हे का बाई ओळखा तुम्ही आधी. अरे मित्र हो, ओळखल्या तर असालच, सहजच बोललोय. तुमच्यासाठी तुमचा मित्र बोलू शकतो ना, मग काय. असे आहे हे शेत मित्र हो, किती बहारदार झालेला आहे. हां, एक एक बोंड ह्याचा कितीतरी बघा बहरलेला आहे. आणि वेळेवरच पाऊस जर आला तर काही खरं नाही. <laughs> काही खरं नाही भाऊ, ते माझी स्टाईलच होऊन बसली नाही का. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी असंच बोललो, काही खरं नाही भाऊ म्हणून. बघा कशा पद्धतीनं हे शेत बहरलंय. तुमच्या इकडे पण असतील ना, आता जे बघत असतील म्हणजे जे ज्यांच्याकडे आधीच असं शेत आहे त्यांच्यासाठी नवल नाही, पर ज्यांना जर बघता येत नाही त्यांच्यासाठी मात्र हे नवलच आहे ना. म्हणजे त्यांच्या इकडे असे ही शेती केल्या जात नाही, त्यांच्यासाठी हे नवलच असणार. तर बघून घ्या मित्र हो, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर नवीन व्ह्युअर्स असाल, नवीन प्रेक्षक असाल तर निश्चितच सबस्क्राईब कराल ही आशा ठेवतो. आणि बघा तुम्ही, बघा किती बोंड भरलेले आहेत. चांगलं आहे शेती करणे, काही शेती करणे अवघड नाही, परंतु त्याच्यात मन रमणे मात्र निश्चितच त्याची पूर्णपणे तयारी पाहिजे, तेव्हाच ही अशा प्रकारची शेती होऊ शकते. अरे भाऊ, किंवा जे काही मित्र मैत्रीण बघत असतील त्यांना उद्देशून बोलतोय की मित्र हो, चांगलं आहे ना, शेती करणे चांगलं आहे, फक्त शेतीला चांगल्या पद्धतीनं करणारा पाहिजे, जीव लावणारा आणि जीव लावणारी पण पाहिजे बरं का. कसं काय म्हणते तुमचं मत? चांगलं आहे ना, एकदम उत्तम, मस्त वाटलं आमचं. काय शेत नाही बघायला मिळत भाऊ, त्याच्यामुळे तुम्ही बघून घ्या, मी बघून घेतो. हा बोंड बघा किती फुलला आहे. तर निसर्गाचे हे कमालच म्हणावं लागेल नाही का. म्हणजे माणसासाठी जीवन जगण्यासाठी जे जे आवश्यक आहे ते ते या पृथ्वीवर आहे बरं का. <clears throat> काही नाही कमी. ह्या पृथ्वी तलावर काही कमी नाही. मनुष्याच्या जर प्रामाणिकपणाने तो जर वागला ना तर त्याच्यासाठी काही कमी नाही. फक्त मेहनत आणि जीवन जगण्यासाठी प्रामाणिकपणाची माणुसकी, वागणूक, बस हीच पाहिजे. आणि इकडे पण हा शेत मस्त शेत आहे. हा इथं चणा लावलेला आहे, बघून घ्या, मस्त आहे बरं का. आता सध्या <clears throat> चणा लागायला आहे, अजून फुलायला आहे. नाही नाही, थोडा थोडा लागलेला आहे बघा. अरे माझ्या तर लक्षातच नाही आलं. हे बघा छोटे छोटे लागलेले आहेत, बिलकुल कच्चे. मस्त वाटलं एकदम.